आज आपण बघणार आहोत कैरीचं पन्ह पिण्यामुळे काय काय फायदे होतात.
पहिला फायदा आहे डिहायड्रेशनपासून सुटका. उन्हाळ्यात उष्णतेमुळे घाम येण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते. त्यामुळे चक्कर येणं, डोळ्यांपुढे अंधारी येणं अशा प्रकारचे त्रास होतात. मात्र कैरीचं पन्ह पिल्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते, शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते आणि त्यामुळं डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. शरीराला थंडावा मिळतो आणि हीट स्ट्रोकपासून बचाव होतो. प्रतिकारशक्ती वाढते. कैरीचं पन्ह पिल्याने आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. कैरीच्या पाण्यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी सहा, व्हिटॅमिन ए असे सर्व घटक असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि विविध संसर्गामुळे होणाऱ्या रोगांपासून सुटका मिळते. मधुमेह असणाऱ्यांसाठी गुणकारी. कैरीच्या पाण्यामध्ये नैसर्गिक साखरेचं प्रमाण कमी असतं, त्यामुळं उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याचं सेवन केल्याने इन्शुलिनची पातळी कमी होत नाही, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहण्यास मदत होते. त्यामुळं कैरीचं पन्ह मधुमेह असणाऱ्यांनी सुद्धा पिणं लाभदायक आहे, फक्त त्यात साखर घालणं टाळावं. हृदयासाठी फायदेशीर. कच्च्या आंब्यामध्ये किंवा कैरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे ट्रायग्लिसराइड्स म्हणजे रक्तातील चरबी तसंच कोलेस्टेरॉल आणि फॅटी ॲसिडचं संतुलन राखण्यास मदत करतात. त्यामुळं रक्तवाहिन्या रुंद होतात आणि रक्तप्रवाह सुरळीत होतो. पर्यायानं रक्तदाब संतुलित राहतो. याशिवाय यामधील फायबर, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन हृदयविकाराचा धोका कमी करतात. त्यामुळे आंब्याचं पन्ह पिल्यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होऊ शकते. डोळ्यांसाठी फायदेशीर. कैरीच्या पाण्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, त्यामुळे डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. कैरीचं पन्ह प्यायल्याने डोळे निरोगी राहतात, तसंच दृष्टीदोष सुद्धा कमी होतो. हिरड्या निरोगी राहतात. कैरीच्या पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, तसंच यातील पोटॅशियम आणि कॅल्शियम दात आणि हिरड्यांसाठी चांगलं असतं. हे सर्व घटक दात आणि हिरड्यांना निरोगी ठेवण्यास मदत करतात. बद्धकोष्ठता कमी होते. कैरीमध्ये किंवा कैरीच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. याशिवाय कैरीच्या पाण्याचं सेवन केल्याने पोटसुद्धा साफ राहण्यास मदत होते. केस आणि त्वचेसाठी चांगलं. कैरीमधील vitamin A, vitamin C, vitamin E, प्रथिनं, लोह, झिंक इत्यादी पोषक घटकांमुळे केस आणि त्वचा निरोगी राहते. शिवाय व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करण्यासाठी महत्त्वाचं आहे, जे केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तसंच यामुळे त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात, त्वचा नितळ आणि चमकदार होते. रक्तप्रवाह सुधारतो. कैरीचं पन्ह पिल्यामुळे व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे ट्रायग्लिसराइड्स म्हणजे रक्तातील चरबी कमी करतात, कोलेस्टेरॉल कमी करतात, त्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात. व्हिटॅमिन सीमुळे आपल्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं, त्यामुळे आपल्या शरीरातील सर्व अवयवांना पुरेसा रक्तपुरवठा होतो, पुरेसा प्राणवायू मिळतो, त्यामुळे शरीरातील सर्व अवयवांचं कार्य सुधारतं.
वजन कमी होतं. कैरीच्या पाण्यामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे कैरीचं पन्ह पिल्यावर पोट बराच वेळ भरल्यासारखं वाटतं. साहजिकच अनावश्यक पदार्थ खाल्ले जात नाहीत आणि त्यामुळं शरीरात चरबी जमा होत नाही आणि पर्यायाने वजन कमी होतं. रक्तविकारांचा धोका कमी होतो. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी आणि लोह भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हिमोफिलिया, ॲनिमिया आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होणाऱ्या विविध रक्तविकारांचा धोका कमी होतो. याशिवाय रक्तवाहिन्यांची लवचिकता वाढवण्यास आणि नवीन रक्तपेशी तयार करण्यास कैरीचा उपयोग होतो. तर मंडळी, हे होते कैरीचं पन्ह पिण्याचे काही फायदे. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.